घटना आहे साताऱ्याची. पुरोगामी विचारांचं, शाहू फुलेंच्या वैचारिक वारशाचं हे शांत आणि ऐतिहासिक शहर. पण एक एकवीस जुलैच्या सायंकाळी ह्याच शहरातील बसप्पा पेठेत काही क्षण असे घडले, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकलं. संध्याकाळचे पाच वाजले होते. गणवेश घातलेली एक साधी शाळकरी मुलगी आपल्या घरी चालली होती. चेहऱ्यावर भीती नाही, पण सकाळी शाळेत शिकलेल्या कवितांची रेशमी आठवण तिच्या मनात कुठेतरी घर करत होती. त्या वयात प्रेमात आकर्षण, स्पर्श आणि सुरक्षितता यांचे अर्थ फारसे समजत नाही. पण ह्या निष्पाप मुलीच्या आयुष्यात एक अशी छाया आली होती, ती तिच्या नकळत तिच्या आयुष्याचा गळ्याचा घोट होती. तो एक तरुण, साधारण तेवीस चोवीस वर्षाचा. नाव अजून पोलिसांनी जाहीर केलं नाही, पण त्याचं नाव एक नाव सर्वत्र गाजू लागलं, एकतर्फी प्रेमातील विकृत. तो हिला मागील काही महिन्यांपासून मागे लागला होता. शाळेत जाताना, घरी परतताना, मैत्रिणीसोबत असताना तो सावलीसारखा तिच्या मागे असायचा. ती घाबरली होती. तिच्या आईने एक दोन वेळा समजावलं होतं, पण त्या वयात आपण असह्य असतो. पोलीस ठाणं, तक्रार, समाज काय म्हणेल, या सगळीकडे ती एक शाळकरी मुलगी होती आणि तो तिच्या नकाराने वेडा झालेला. त्याच्या मनात तिच्या हो ची जागा कसलीही होईना अशा ईर्षेने घेतली होती. त्या दिवशी तो तिच्या वाटेकडे थांबला. हातात धारदार चाकू. तिच्या गळ्यावर चाकू ठेवून तो म्हणाला, कुणी जवळ आलं तर मी हिला ठार करीन. रस्त्याच्या कडेला ओरडत होता. त्याचं डोकं फिरलेलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर प्रेम नव्हतं, तिथे भीती होती, असह्यता होती आणि एक अंध विकृती होती. तिथे लोक जमा झाले, पण कोणी पुढे जात नव्हतं. कोणतीही चूक झाली असती आणि निष्पाप जीवाची किंमत जावी अशी शक्यता होती. काही महिला त्या समजावत होत्या, तर काही मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते. तेवढ्यात एका कोपऱ्यातून तरुण आला. त्या क्षणी देवाने जणू त्याच्या अंगात धैर्य भरलं. भिंतीवरून सरसर चढून तो त्या नराधमाजवळ पोहोचला. एक क्षण त्याने त्याचा चाकू हिसकावला. छातीत धरलेली श्वास अचानक मोकळी झाली. शाळकरी मुलगी रडत होती, हादरलेली होती, पण ती जिवंत होती. तो तरुण पकडला गेला. लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. पोलीस आले. एका बाजूला बेशुद्ध अवस्थेत तो आरोपी, दुसऱ्या बाजूला कापऱ्या अवस्थेतील विद्यार्थिनी. पोलिसांनी तिला तात्काळ सरकारी रुग्णालयात पाठवलं. तिच्या गळ्याला थोडं खरचटलं होतं, पण तिच्या मनावर, तिच्या आत्म्याच्या खोल कप्प्यामध्ये तिथे मात्र मोठी जखम झाली होती. पोलीस तपासात जे समोर आलं ते मन विषण्ण करणारं होतं. तो तरुण अनेक दिवसांपासून तिचा पाठलाग करत होता. तिला एकतर्फी प्रेमाने त्रास देत होता. तिच्या शाळेच्या वाटेवर थांबून तिचा रस्ता अडवायचा. तिने कधी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं नव्हतं, पण त्याचं वेड एवढं भयानक झालं होतं की त्याला तिचा नाही नको होता, त्याला ती हवीच होती. जीवावर उदार होऊन का असेना पोलिसांनी आता त्याच्यावर कलम तीनशे सात करण्याचा प्रयत्न, तीनशे चोपन्न डी पाटला, पाचशे सहा धमकी आणि पीओसीएसओ कायद्यातील कलमे लावली आहेत. एक प्रश्न असा या का ह्या घटनेपूर्वी त्याला कोणी थांबवलं असतं तर आज ही मुलगी ही सरळ सोसली असती का? या घटनेने पुन्हा एकदा आपल्या समाजाला मानसिकतेला आरसा दाखवला आहे. एकतर्फी प्रेम, सोशल मीडियावर बिनधास्त पाठवल्या जाणाऱ्या फ्रेंड रिक्वेस्ट, इन्स्टा स्टोरीवर केलेले कमेंट्स आणि त्यातून होणारा गैरसमज ही एक नवीन महामारी झाली आहे. ह्या मुलीला आता आयुष्यभर या प्रसंगाची सावली सोबत राहणार आहे. ती शाळकरी मुलगी होती. ती प्रेम काय असतं हेही नीट समजण्याच्या वयात नव्हती आणि तिच्या निष्पाप चेहऱ्यावर तो चाकू ठेवणारा तरुण तो प्रेमिक होता की मानसिक रुग्ण? शेवटी प्रश्न उरतो, जेव्हा नाही म्हणणाऱ्या मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवला जातो तेव्हा प्रेमाची व्याख्या कुठे हरवते? आणि समाज, पोलीस, शिक्षक, पालक आपण सगळे एकत्र मिळून अशा घटनांची सुरुवातीलाच थांबवू शकत नाही का? साताऱ्यात घडलेली ही घटना केवळ गुन्हा प्रकरण नाही, तर एक मानसिक, सामाजिक आणि नैतिक थरकाप आहे.